नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता यश आणि रेवू यांचं लग्न लागत असतं, मंगलाष्टकं म्हटली जात असतात आणि आता गुरु गुरुजी म्हणतात की चला नवऱ्या मुलीने नवरदेवाला हार घालायचा आहे. इकडे कालिंदी खूप भावूक झालेली असते आणि दुर्गा मनातल्या मनात म्हणत असते, सॉरी यश, मी तुझी बहीण आहे, तुझ्या आयुष्याचं असं वाटोळ होताना मी नाही बघू शकत आहे. एजेंना मात्र आता विक्रांतवरती डाऊट आलेला असतो, काहीतरी नक्कीच चुकीचं घडतंय हे त्यांना कळालेलं असतं. तेवढ्यात आता रेवती यशच्या गळ्यामध्ये म्हणजेच विक्रांतच्या गळ्यामध्ये हार घालते. मात्र हा विक्रांत तसाच उभा असतो आणि काहीच करत नसतो. तेवढ्यात तिथे विराज येतो. विराज म्हणतो, अरे यश, आता घाबरून काही उपयोग नाहीये, असंही थोड्या वेळाने तू रेवतीच्या बंधनात अडकणार आहे, त्यामुळे चल आता घाई कर आणि तिला सुद्धा हार घाल. दुर्गा म्हणते, हा विक्रांत असा काय वागतोय? किशोरला कळत नसतं की काय चाललंय ते. तो म्हणत असतो, नक्कीच काहीतरी घडतंय, पण हे तर माझ्या प्लॅनमध्ये नव्हतंच. हा विक्रांतच इथे यश म्हणून तर उभा नसेल ना. इकडे एजे विचार करत असतात की सकाळी यशच्या डाव्या हातामध्ये कालिंदीने धागा बांधलेला होता, तो काळा धागा आता याच्या हातामध्ये दिसत नाहीये, हा नक्कीच यश नाहीये, दुसरंच कोणीतरी आहे आणि हे शोधून बघायला हवं. तो म्हणतो, थांब, तू दुसरंच कोणीतरी आहे असा मला डाऊट आलेला आहे, तो सेहरा आत्ताच्या आत्ता काढ, मला तुला बघायचा आहे. तेवढ्यात दुर्गा म्हणते, एजे असं काय करताय, तो सेहरा यशलाच मी बांधला होता, माझी ती इच्छा होती, असं मध्येच आपण सेहरा नाही काढू शकत, तो अपशकुन होतो. आता एजे म्हणतो, दुर्गा तू थांब, माझा या सगळ्यांवरती अजिबात विश्वास नाहीये, मला डाऊट आलेला आहे की हा दुसराच कोणीतरी आहे. दुर्गा मात्र ऐकत नसते. एजे ही मागे हटणारी नसतात. ते म्हणतात, दुर्गा तू शांत बस, तुला काहीच कळत नाहीये आणि आत्ताच्या आत्ता यश हा सेहरा काढ, मला तुला बघायचा आहे, मला माहितीये तू नाहीये ते दुसरंच कोणीतरी आहे. मात्र हा विक्रांत काहीच करत नसतो, अगदी तसाच उभा असतो. आता एजे पुढे येतात आणि स्वतःच्या हातानेच विक्रांतचा सेहरा काढतात आणि आता सगळेजण खूप शॉक झालेले असतात, कारण ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून स्वतः विक्रांत तिथे असतो. सरस्वती म्हणते, दादा तू इथे काय करतोय? विक्रांत म्हणतो, हो मी नाही यश, मी विक्रांत आहे आणि या रेवतीसोबत माझंच लग्न होणार आहे. आता या रेवतीला माझ्यापासून कोणीही वाचवू शकत नाही, एजे सुद्धा वाचवू शकणार नाहीये आणि माझं हिच्यासोबत आज लग्न होणारच आहे, ही माझीच होणार आहे असं तो म्हणत असतो. इकडे लीला यशला उठवत असते, त्याच्या डोळ्यांवरती पाणी शिंपडत असते, त्याचे हातपाय तिने सोडवलेले असतात आणि त्याला ती बाहेर घेऊन आलेली असते ड्रायव्हरच्या मदतीने. त्याला म्हणत असते की यश तुला काही होतंय का, तू व्यवस्थित आहे ना, ठीक आहेस ना? यश म्हणत असतो, हो लीला वहिनी मी ठीक आहे. आणि तो खूप घाब घाबरा घुबरा झालेला असतो. त्याला आता ती पाणी देते, शांत करते आणि म्हणते, यश खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, तिकडे लग्न मंडपात तुझ्याऐवजी कोणीतरी दुसरंच उभं आहे आणि रेवतीसोबत लग्न करतंय, मला कळत नाहीये तू इथे कसा आला, काय झालं सांग ना मला. यश म्हणतो, लीला वहिनी आपण आधी मंडपात जायला हवं, नाहीतर दुसरी तिसरी कोणीतरी व्यक्ती त्या रेवतीसोबत आता लग्न करेल, मी काय करू सांग ना, आपल्याला लवकरात लवकर इथून जायला हवं. लीला म्हणते, हो आपण काहीतरी करूया, तू काळजी करू नको. ती ड्रायव्हर दादांना विचारते, गाडीचं काय होतंय का? ड्रायव्हर म्हणतो, नाही अजून वेळ लागेल. तेवढ्या तिथे एक माणूस आलेला असतो, त्याची गाडी तिथे स्कूटर लावलेली असते. लीला म्हणते, दादा प्लीज आमची मदत करा ना, आम्हाला खूप इमर्जन्सी आहे हो, आम्हाला आत्ताच्या आत्ता माझ्या बहिणीचं आयुष्याचं वाटोळ होताना वाचवायचं आहे, प्लीज आम्हाला लग्न मंडपात जाऊ द्या जाऊ द्या, नाही म्हणू नका. यश सुद्धा आता खूप विनवण्या करतो.
लीला म्हणते, हे बघा आमचे ड्रायव्हर दादा इथे उभे आहे, गाडी खराब झालेली आहे, ती दुरुस्त झाली की त्यांच्याबरोबर तुम्ही लग्न मंडपात या. ती ड्रायव्हरला सुद्धा तिथे बोलवते आणि सगळं सांगते. आता तो माणूस म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला इमर्जन्सी आहे ना तर घेऊन जा माझी गाडी. लीला आता पदर खोचते, हेल्मेट घालते, यशला म्हणते चल मागे बस आणि ती स्कूटर काढते. यशला रस्त्यात विचारत असते की नेमकं काय झालं होतं, तू इथे कसं काय पोहोचला. यश सगळं सांगत असतो की जेव्हा रेवती आणि मी घरामध्ये गंगाजल शिंपडत होतो तेव्हा मागून कोणीतरी आलं, माझ्या तोंडावरती रुमाल ठेवला, मला बेशुद्ध केलं आणि मला मागे घेऊन गेलं आणि मग मी या डिक्कीत पोहोचला पोहोचलो असेल बहुतेक आणि म्हणून मी इथे आलेलो आहे. आता लीला म्हणते आपण लवकरात लवकर लग्न मंडपात पोहोचायला हवं. इकडे लीला आता घाईघाईने लग्न मंडपात आलेली असते आणि इकडे हा विक्रांत आता पिस्तूल काढून उभा असतो. एजेंवरतीच त्याने निशाणा साधलेला असतो आणि म्हणत असतो, एजे मध्ये यायचं नाही या, आता आम्हाला कोणीही रेवतीपासून दूर करू शकणार नाही. सरस्वती म्हणते, विक्रांत दादा तुझं काय चाललंय, या रेवतीबरोबर तुला का लग्न करायचंय? तो तिला काहीच उत्तर देत नसतो आणि एजेंना आता तो जणू काही मारायला तयार झालेला असतो. लीला तिथे पोहोचलेली असते आणि यश सुद्धा. विक्रांत म्हणतो, या या लीला मॅडम तुमचं स्वागत आहे आणि हो नवरदेव नाही म्हणजे एक्स नवरदेव तुमचं सुद्धा स्वागत आहे, या बरं झाला तुम्ही आला तिथे. आत्ता खरा ड्रामा सुरू झालाय आणि लीलावरती तो निशाणा साधतो. एजे म्हणतो, नाही विक्रांत, तिला अजिबात त्रास होता कामा नये, लीलावरती गोळी झाडायची नाही. सगळेजण त्याला थांबवत असतात पण विक्रांत काही ऐकतच नसतो आणि फायनली त्याने गोळी चालवलेली असते लीलावरती, पण ती गोळी लीलाला लागलेली नसते, एजेंना लागलेली असते. एजेंच्या हाताला खूप मोठी दुखापत झालेली असते. त्यांना गोळी तर लागलेली नसते पण गोळी त्यांच्या हाताला लागून पुढे गेलेली असते, त्यामुळे त्यांना खूप मोठी दुखापत झालेली असते, जखम झालेली असते. एजे लीलाकडे येतो आणि म्हणतो, लीला तुला काही झालं नाही ना, लागलं नाही ना? लीला म्हणते, नाही एजे, पण तुम्ही ठीक आहात ना? सगळेजण एजेंची काळजी करत असतात. इकडे विराज प्रमोदने आता विक्रांतला पकडलेलं असतं. एजे म्हणतो, विश्वरूप पोलिसांना बोलव. लीला म्हणते, कोणीतरी डॉक्टरांना बोलवा, एजेंना खूप लागलेलं आहे. एजे आता स्टेजवरती जातो आणि विक्रांतला म्हणतो, तुला लाज नाही वाटली हे सगळं करताना? तुला आधीच सांगितलं होतं ना माझ्या बहिणीच्या बहिणीच्या वाटेला जायचं नाही, तिच्याकडे वाकड्या नजरेने बघायचं नाही, तरी सुद्धा तू या लग्नामध्ये घुसलास, यशला किडनॅप केलं आणि त्याच्या जागी इथे नवरदेव म्हणून उभा राहिलास. तुला हे सगळं करताना काही कसं वाटलं नाही विक्रांत? पण आता तुझा खेळ संपलेला आहे, एवढं लक्षात ठेव. जेव्हा तू माझ्या घरी आला होता आणि तुला जेलमधून बाहेर काढण्यात आलं होतं तेव्हा आला होता की तू काही सुधारणारातला नाहीये, पण फक्त सरस्वती आणि आईकडे बघून मी तुला माफ केलं होतं. एक चांगलं आयुष्य होतं तुझ्याकडे, चांगली बायको होती, नोकरी होती, तरी सुद्धा तू स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावरती दगड मारून घेतलेला आहेस आणि विक्रांत तुझा खेळ आता संपलेला आहे एवढं लक्षात ठेव. आणि तो त्याच्या अंगावर धावून जातो आणि त्याला खूप मारत असतो आणि म्हणत असतो, विक्रांत हे ना तू तुझी जी काही नाटकं चालू केलीत ना त्याच्या परत एकदा तो विक्रांतला खूप सणसणीत मारतो आणि म्हणतो, आतापर्यंत ज्या मुलींसोबत तू चुकीचं वागला, त्यांचा फायदा घेतला आणि त्यांच्या आयुष्याशी खेळला ना, हे त्याच्यासाठी. परत एकदा विक्रांतच्या कानाखाली तो मारतो आणि म्हणतो, सरस्वती त्याच्यासाठीही. आणि परत एकदा तो आता विक्रांतला मारतो आणि म्हणतो, तू लीलावरती गोळी झाडली ना त्याच्यासाठी. एजे आता काही थांबत नसतो आणि म्हणत असतो की हे बघ विक्रांत, तू माणूस म्हणण्याच्या लायकीचा नाहीये. परत एकदा तो विक्रांतला मारतो आणि म्हणत असतो की लीलाच्या आयुष्यात तू मन्या बनून आला ना, हे त्याच्यासाठी. आता हे ऐकून सगळेजण शॉक झालेले असतात. आजी म्हणतात मन्या? एजे म्हणतो हो आई, मन्या बनून लीलाच्या आयुष्यात हाच आला होता. कोणाला काहीच कळलं नाही, पण मला सगळं काही कळलं होतं. आता ही गोष्ट लीलाला सुद्धा माहिती नसते. दुर्गा लक्ष्मी सरस्वती सुद्धा खूप शॉक झालेले असतात. विक्रांत मन्या बनून लीलाच्या आयुष्यात आला, तिच्या आयुष्याशी खेळत होता आणि एजेंना सुद्धा फसवलं त्याने. ही गोष्ट सगळ्यांना समजलेली असते. उगाचच एजेंना मिस्टर परफेक्ट म्हटलं जात नाही, त्यांची नजर सुद्धा तितकीच बारीक आहे. त्यांनी वेळीच हेरलं होतं की विक्रांत हाच मन्या आहे आणि लीलाच्या आयुष्यात तिचा बालपणीचा मित्र म्हणून तो येतोय आहे आणि नाटक करतो आहे. मी जेव्हा याला पहिल्यांदा पाहिलं होतं ना तेव्हाच ओळखलं होतं की हा मन्या आहे आणि म्हणूनच हा माझ्यासमोर येत नव्हता, मला घाबरत होतो घाबरत होता आणि अवॉइड करत होता आणि त्याला माहिती होतं मी याला ओळखून घेईल ना म्हणून होता माझ्यासमोर. आणि मला माहिती होतं की हा विक्रांत परत चूक करणार आहे, पण तुम्हा सगळ्यांचं मी तेव्हा ऐकून घेतलं, पण आत्ता नाही. सरस्वती मध्ये येते आणि म्हणते एजे त्याने मुद्दाम नसेल केलं, माझा दादा. तेवढ्यात एजे म्हणतो शडाप सरस्वती, तुझं मी काही ऐकून घेणार नाही एवढं लक्षात ठेव. हा तुझा भाऊ जरी असला ना तरी खूप मोठा गुन्हेगार आहे. मी तेव्हाच सांगितलं होतं याच्या हातून परत काही चूक घडली तर मी अजिबात याला माफ करणार नाही किंवा कोणाचं ऐकून घेणार नाही आणि तसंच मी आता करणार आहे. याला शिक्षा तर होणारच आणि मी ती शिक्षा देणार. एजेंनी आता स्वतःचा स्टँड घेतलेला असतो आणि एजे खूप संतापलेले असतात, त्यांच्यापुढे कोणाचंही काही चालणार नसतं. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.